नगर मनमाड महामार्गावर आणखी एका महिलेचा बळी गेलाय. दिनांक 5 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता राहुरी कॉलेज समोरील हॉटेल साई दर्शन समोर चारचाकी वाहनाला एका अज्ञात वाहनानं समोरून भरधाव वेगात धडक दिली. या घटनेत एक 47 वर्षीय महिला जागीच ठार झाली आहे, तर 4 जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. बाळासाहेब सोन्याबापू साळवे, राहणार बारागाव नांदूर गावठाण, तालुका राहुरी हे दिनांक 5 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास त्यांची पत्नी व 3 बहिणी असे एकूण 5 जण चारचाकी वाहनातून संगमनेर तालुक्यातील निमगाव जाळी इथं भाच्याच्या लग्न सोहळ्याला निघाले होते. त्यावेळी राहुरी कॉलेजजवळ हॉटेल साईदर्शन समोर भरधाव वेगात आलेल्या एका अज्ञात वाहनानं साळवे यांच्या चारचाकी वाहनाला जोराची धडक दिली. या अपघातात लक्ष्मीबाई बाळासाहेब साळवे, वयवर्ष 47, राहणार बारगाव नांदूर, तालुका राहुरी यांच्या डोक्याला जबरदस्त मार लागून त्या जागीच ठार झाल्या. जखमींना तात्काळ राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. वैद्यकीय अधिकारी गणेश मिसाळ यांनी लक्ष्मीबाई साळवे यांना तपासून उपचारापूर्वीच मयत घोषित केले. तर इतर जखमींवर प्राथमिक उपचार केले. याप्रसंगी साळवे यांच्या नातेवाईकांनी राहुरी ग्रामीण रुग्णालयात परिसरात प्रचंड गर्दी केली होती. तर काही नातेवाईकांनी लक्ष्मीबाई साळवे यांचा मृतदेह पाहून टाहो फोडला होता. नगर मनमाड राज्य महामार्ग आणखी किती बळी घेणार असा प्रश्न मृत महिलेच्या नातेवाईकांनी केला आहे. Shivshahi News प्रतिनिधी गोविंद आढाव, राहुरी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.